जालना शहरात पडला 50 वर्षातील सर्वात मोठा पाऊस, 3 तासात 116 मिलीमीटर पावसाची नोंद. कृषी विज्ञान केंद्र खरपुडी येथील हवामान तज्ज्ञांची माहिती. विदर्भ आणि तेलंगणाच्या सीमावर्ती भागात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम, आणखी 2 ते 3 दिवस पाऊस पडण्याची शक्यता. मे महिन्यापासून आतापर्यंत 962 मिलीमीटर पाऊस. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रात परतीचा पाऊस येणार. आज दिनांक 16 रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात 3 तासात 116 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या 50 वर्षातील हा सर्वात मोठा पाऊस असल्याची माहिती जालन्यातील कृषी विज्ञान केंद्र खरपुडी येथील हवामान तज्ज्ञांनी दिली आहे. कृषी विज्ञान केंद्राकडे गेल्या 30 वर्षातील आकडेवारीची नोंद आहे, त्यात देखील एवढ्या मोठ्या पावसाची आकडेवारी नाही. विदर्भ आणि तेलंगणाच्या सीमावर्ती भागात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचा हा परिणाम असल्याची माहिती समोर आली आहे. मराठवाड्यात आणखी 2 ते 3 दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. मे महिन्यापासून आतापर्यंत 962 मिलीमीटर पाऊस जालना जिल्ह्यात झालाय. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रात परतीचा पाऊस येणार असल्याची माहिती कृषी विज्ञान केंद्राचे हवामान अभ्यासक पंडित वासरे यांनी दिली आहे.
नमस्कार मित्रो, मी पंडित वासरे, कृषी अभियंता, कृषी विज्ञान केंद्र खरपुडी, जालना. साधारणपणे गेल्या 50 वर्षामध्ये आज रात्री जो पाऊस झाला तो म्हणजे 15 आणि 16 ऑक्टोबरच्या रात्री रात्री 12:30पासनं 1 वाजेपासून सुरू झाला होता. तो 116.2 मिलीमीटर पाऊस झाला आणि हा अतिवृष्टी म्हणा, ढगफुटी म्हणा, अशा पद्धतीचा हा पाऊस होता. एवढा मोठा पाऊस गेल्या 50 वर्षात आकडेवारी दिसत नाही. कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालना गेल्या 30 वर्षापासून आम्ही रेकॉर्ड करतो. मॅक्झिमम पाऊस 98 मिलीमीटरचा होता, पण आता हा 116 मिलीमीटर तोही साधारणपणे 3 तासामध्ये पडलेला आहे. म्हणजे अतिवृष्टीच याला म्हणावे लागेल किंवा ढगफुटीच म्हणावे लागेल आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस पडलेला आहे. आता खरं तर हा पाऊस जो आहे तो विदर्भ आणि तेलंगणा या दोन्ही राज्याच्या दोन्ही विभागाच्या सीमावर्ती भागामध्ये जो काही कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे. आपण आता 2-3 दिवसापासून IMDने रिपोर्टिंगसुद्धा केलेलं आहे की परतीचा पाऊस राजस्थानमधून 15 सप्टेंबरला सुरुवात झालेला आहे. पण साधारणपणे आपल्याकडे परतीचा पाऊस येण्यासाठी आणखी एक 3 आठवडे वेळ लागण्याची शक्यता आहे. पण त्या अनुषंगाने हा जो पाऊस आहे हा मधल्यामध्येच कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळं आपल्याकडे पाऊस होतोय. असाच आणखी 2-3 दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रो, आपल्या जालना जिल्ह्याची सरासरी आकडेवारी 690 मिलीमीटरची आहे.
साधारणपणे ते आता पूर्णपणे पार झालेली आहे. आपण जर पाहिलात आता 775 मिलीमीटर आजपर्यंत पाऊस झालेला आहे आणि जर आपण यावर्षी मेचा पाऊस त्याच्यात पकडला तर 187 मिलीमीटर, गेल्या 100 वर्षातला पहिल्यांदा मेमध्ये एवढा मोठा पाऊस झाला, तो म्हणजे 187 मिलीमीटर पडला जालना जिल्ह्यामध्ये. आणि सरासरी मेच्या पावसाची सरासरी 13 मिलीमीटर आहे, ते पण 187 मिलीमीटर पाऊस झाला. हे दोन्ही मिळून जर पाहिलं तर आपण आतापर्यंत 962 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. हा पाऊस अतिरिक्त आहे, जास्तीचा पाऊस आहे, आपणाला पचनी न पडणारा आहे. साधारणपणे आपल्याला सवय आहे 750 ते 800 मिलीमीटर आणि बऱ्याच वेळा 10 वर्षातून 3-4 वर्ष दुष्काळी असतात, तर ॲव्हरेजमध्ये 650 ते 690 मिलीमीटर पाऊस पडतो. तर अशा प्रसंगी सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घेणं आवश्यक आहे. जनावरांची, आपल्या पिकाची, अधिक झालेलं पाणी आपल्या शेतातून बाहेर कसं काढून देता येईल याचंही आपण थोडंसं त्याचं व्यवस्था करणं गरजेचं आहे. हे सर्व गोष्टी खरीपाच्या अगोदर कराव्या लागतात. तरी पण आता काळजी घ्यावे. नाला काठावर फिरू नये, जनावरे फिरू देऊ नये, शेतातील जे काही लाईटचे इलेक्ट्रिसिटीचे पोल आहेत त्याच्या संपर्कात येऊ नये, विहिरीच्या आजूबाजूला कुणीही जाऊ नये, शक्यता टाळावं. बांधलेल्या विहिरी असतील तर कटडे तपासावेत आणि हे सर्व काळजी घेऊन सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तर आता असा पाऊस आहे मित्रो, आणखी 2 ते 3 दिवस राहण्याची शक्यता आहे. सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.
परतीचा पाऊस महाराष्ट्रातून कधी येऊ शकतो?
परतीचा पाऊस साधारणपणे आपण गेल्या 10 वर्षाचा जर अभ्यास केला तर साधारणपणे 15 ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यातून तो महाराष्ट्रातून खाली सरकत सरकत जातो. या वर्षी तशीच शक्यता आहे. तो साधारणपणे म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात येईल आणि तिसऱ्या आठवड्यापर्यंत तो परतीचा पाऊस बाहेर जाण्याची शक्यता असं IMDच्या म्हणजे जे काही त्यांचे भाकीत आहेत त्याच्यानुसार त्यांनी वर्तवलेलं आहे. धन्यवाद.